नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी गोष्ट पाहणार आहोत. कदाचित ही गोष्ट तुम्ही तुमच्या आजी आजोबांकडून किंवा आईवडिलांकडून लहानपणी ऐकलेली असेल. तर आज आपण ही गोष्ट इंग्लिशमध्ये शिकूया. तर आजच्या ह्या गोष्टीचे नाव आहे The Lion and the Clever Rabbit. Lion म्हणजे सिंह आणि क्लेव्हर म्हणजे हुशार, रॅबिट म्हणजे ससा. सिंह आणि हुशार ससा. वन्स अपॉन अ टाइम म्हणजे एकेकाळी. In a big forest. Big म्हणजे मोठे आणि फॉरेस्ट म्हणजे जंगल. एका मोठ्या जंगलामध्ये there lived a strong lion. Lived म्हणजे राहत होता, स्ट्रॉंग म्हणजे बलवान, लॉयन म्हणजे सिंह. तेथे एक बलवान सिंह राहत होता. He was the king of the jungle. King म्हणजे राजा आणि जंगल हा शब्द तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल. तो जंगलाचा राजा होता. But he was also very cruel. But म्हणजे पण किंवा परंतु, अल्सो म्हणजे सुद्धा, व्हेरी म्हणजे खूप, क्रुएल म्हणजे क्रूर. पण तो राजा असूनही खूप क्रूर होता. एव्हरी डे म्हणजे प्रत्येक दिवशी. He killed many animals for food. Kills म्हणजे मारले, मेनी म्हणजे खूप, ॲनिमल्स म्हणजे प्राणी, फूड म्हणजे अन्न किंवा जेवण. त्याने त्याच्या जेवणासाठी खूप प्राणी मारले. The animals were very scared and sad. Scared म्हणजे घाबरलेले आणि सॅड म्हणजे दुःखी. सगळे प्राणी घाबरलेले आणि दुःखी होते. वन डे म्हणजे एके दिवशी. All the animals gathered and made a plan. Gathered म्हणजे एकत्र जमले, मेड म्हणजे बनवणे किंवा आखणे. मेड हा मेकचा पास्ट टेन्स आहे. प्लॅन म्हणजे योजना. सर्व प्राणी एकत्र आले आणि एक योजना आखली. They went to the lion and said. Went म्हणजे गेले, सेड म्हणजे म्हणाले. ते सर्वजण सिंहाकडे गेले आणि म्हणाले, ओ किंग. ओ हा शब्द एखाद्या व्यक्तीला जर आदराने हाक मारायची असेल तेव्हा वापरतात. याचा अर्थ होतो अहो राजे किंवा अहो महाराज. Please don't kill us every day. Please म्हणजे कृपया, किल म्हणजे मारणे, एव्हरी डे म्हणजे प्रत्येक दिवशी. कृपया आम्हाला दररोज मारू नका. We will send you one animal every day for your meal. Send म्हणजे पाठवणे, मील म्हणजे जेवण. आम्ही तुमच्या जेवणासाठी दररोज एक प्राणी तुमच्याकडे पाठवू. The lion agreed. Agreed म्हणजे मान्य केले. सिंहाने ते मान्य केले. एव्हरी डे म्हणजे प्रत्येक दिवशी. One animal went to the lion. Went म्हणजे जायला लागला. एक प्राणी सिंहाकडे जायला लागला. डे म्हणजे एके दिवशी. It was the rabbit's turn. Rabbit म्हणजे ससा, टर्न म्हणजे नंबर. एके दिवशी सशाचा नंबर आला किंवा त्याची बारी होती. The rabbit was small but very clever. Small म्हणजे लहान. ससा लहान होता पण खूप हुशार होता. He walked slowly. Walked म्हणजे चालत होता, स्लोली म्हणजे हळूहळू. तो हळूहळू चालत होता. Reached the lion's den very late. Reached म्हणजे पोहोचला, डेन म्हणजे गुहेत, लेट म्हणजे उशिरा. आणि तो सिंहाच्या गुहेमध्ये थोडा उशिरा पोहोचला. The angry lion roared. Angry म्हणजे रागावला किंवा रागावलेला, रोअर्ड म्हणजे गर्जना करू लागला. रागावलेला सिंह गर्जना करू लागला. Why are you late? म्हणजे तुला उशीर का झाला? The rabbit bowed and said. Bowed म्हणजे आदराने नमस्कार करणे. सशाने आदराने नमस्कार केला आणि म्हणाला, O king, अहो महाराज, another lion stopped me on the way. Another म्हणजे दुसरा, स्टॉप्ड म्हणजे थांबवले, वे म्हणजे रस्त्यामध्ये. दुसऱ्या सिंहाने मला रस्त्यामध्ये थांबवले. He said he is the real king. Real म्हणजे खरा. तो म्हणत होता की मी खरा राजा आहे. The lion became furious. Furious म्हणजे संतापलेला. सिंह संतापून पेटून उठला. Take me to him. Take म्हणजे घेऊन जाणे, हिम म्हणजे त्याच्याकडे, मला त्याच्याकडे घेऊन चल. He shouted. Shouted म्हणजे ओरडला. तो ओरडला. The rabbit led the lion to a deep well. Led म्हणजे त्या दिशेने घेऊन जाणे, डीप म्हणजे खोल, वेल म्हणजे विहीर. ससा सिंहाला एका खोल विहिरीच्या दिशेने घेऊन गेला. The lion looked inside. Looked म्हणजे पाहिले, इनसाइड म्हणजे च्या आत. सिंहाने त्या विहिरीच्या आत पाहिले. And saw his own reflection. Saw म्हणजे पाहिले, ओन म्हणजे स्वतःचे, रिफ्लेक्शन म्हणजे प्रतिबिंब. आणि त्याने त्या विहिरीमध्ये स्वतःचे प्रतिबिंब पाहिले. येथे लुक्ड आणि सॉ या दोन्ही शब्दाचा अर्थ सारखाच आहे, पण लुक्ड हा शब्द जेव्हा आपण जाणीवपूर्वक कुठे पाहतो तेव्हा वापरतात आणि सॉ हा शब्द जेव्हा आपण नकळतपणे एखाद्या गोष्टीकडे किंवा कुठेही पाहतो तेव्हा वापरतात. त्याचबरोबर सॉ हा सीचा पास्ट टेन्स आहे. He thought it was another lion. Thought म्हणजे विचार करणे. थॉट हा थिंकचा पास्ट टेन्स आहे. तो विचार करू लागला विहिरीमध्ये दुसरा सिंह आहे. And jumped into fight. Jumped म्हणजे उडी मारली, फाईट म्हणजे भांडण करणे. आणि त्याने भांडण करण्यासाठी उडी मारली. But he drowned. Drowned म्हणजे बुडाला. पण तो बुडाला. All the animals celebrated.
ऑल म्हणजे सर्व, सेलिब्रेटेड म्हणजे आनंद व्यक्त करणे. सर्व प्राणी आनंद व्यक्त करत होते. The clever rabbit saved the forest. Saved म्हणजे सुरक्षित केले, फॉरेस्ट म्हणजे जंगल. हुशार सशाने जंगल सुरक्षित केले. मॉरल म्हणजे तात्पर्य. Intelligence and cleverness are more powerful than strength. Intelligence म्हणजे बुद्धिमत्ता, क्लेव्हर्स म्हणजे हुशारपणा, मोअर पॉवरफुल म्हणजे अधिक जास्त, स्ट्रेंथ म्हणजे शक्तिशाली. कोणतीही गोष्ट जर बुद्धिमत्ता आणि हुशारीपणा वापरून जर केली तर ती शक्तीपेक्षा अधिक जास्त प्रभावी ठरते. धन्यवाद.